नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही सगळेजण? मजेत ना? आम्ही पण मजेत. आता वेळ झालेली आहे गाय इकडे घ्यायची, बराच वेळ झालाय. आता जर आज गायांना चारा टाकायला तसं पाच साडेपाचलाच गाय ज्या आहेत ते गोट्यामध्ये घेत असतो, पण मी आज तृप्तीच्या पप्पांना दवाखान्यात घेऊन गेलेले होते टाके काढण्यासाठी, तर त्याच्यामुळे मला यायला झालं उशीर. तर आता मस्त सकाळी मी चारा जो आहे तो रेडी करून ठेवलेला होता. आता सगळा मी गव्हाण टाकलाय आणि आता गाया इकडे घेणार आहे. गायला गेट उघडलं का गाय डायरेक्ट ज्या त्याच्या त्याच्या जागेवर जाऊन उभा राहते, कोणाला थापून न्यायची गरज पडत नाही. तर एवढं गेटचं काम राहिलंय फक्त आता. कोंबड्या तिकडे येऊन द्यावा नाही लागायच्या फक्त. चला, सगळ्या गाया ज्या त्या ज्याच्या त्याच्या जागेवर गेलेल्या, आता फक्त कड्या अटकून द्यायच्या. आधी चारा टाकलेला असला का वडावडी करीत नाही. चल ग मागं सर, चल हाय चल. चारा खायच्या नादात इथं कडी अटकून द्यायला पाहिजे. चल चल, त्या बरोबर ज्या त्याच्या त्याच्या जागेवर उभा राहत्या. चल हाय हाय चल. होय, ही जरा डेंजर आहे, हिला आता लवकरच मुरकी करून घ्यावं लागेल. चल, लगेच वडी ती माणसाला, हिला एक नंबर बांधायला पाहिजे. शेण कसं आहे, टोकर भरच निघत आहे, कारण फक्त सकाळी चारा खायपुरत्याच गाया इकडे राहतात, दिवसभर गाया ओपन गोठ्यामध्ये फिरत राहते, त्याच्यामुळं शेण थोडंच राहतं, एखादी टोकर निघत फक्त. भरपूर जणांनी मध्ये मला कमेंटमध्ये सांगितलं होतं की शेण जे आहे ते भरायला तुम्ही पत्रे घ्या, पण कसं एका दोनच टोकरं राहते भरायला, आणि काय पत्रे घेत बसायचे. सर माझी दीदी इथं राखण थांबली होती कोंबड्या इकडे येऊ नये म्हणून.
चल ये.
कोंबड्या लगेच त्यांच्या कामाला लागायच्या पांगून द्यायला. लगेच ओपन गोठ्यामध्ये तिथं कॉक बिंक आहे, हात बीत धुवायचा.
मम्मा, मी आतमध्ये आले बर का.
काय म्हणली बाळा?
आतमी आतमध्ये आले म्हणतो.
हा, कोंबड्या पाय बाहेर जातील नाही तर. शेणाची टोकर लगेच धुवून टाकली का लय भरत नाही मग, कधी कधी नाही ध्यान राहत.
शेणकूर आता झालेला आहे. आता वेळ झाली खाद्य ठेवायची. त्यांचं खाद्य बिद्य सगळं मोजून राहतं. आपण कोरडंच खाद्य घालतो गायांना. त्या दुधाच्या आहे त्यांनाच फक्त. आता गाय पिळायची तयारी करून ठेवायची आहे, कारण गायांचा चारा पाणी झालेला आहे, सगळं शेणकूर झालेलं आहे. किटली बिटली जोडून ठेवली का फक्त यायचं आणि मशीन चालू करून द्यायचं. गाय पिळायला आपल्याकडे मशीन आहे. लई दिवस हाताने गाया पिळ्या होत्या, आता पाच सहा वर्ष झाले, सहा सात वर्ष झाले जवळपास मशीन आहे. सध्या दुधाच्या तीन गायी आपल्या. किटली जोडून ठेवली, किटल्या बिटल्या आणून ठेवल्या का बराचसा ताण कमी होतो. आता फक्त सध्या एकाच गाईला बाला घालावा लागतो, कारण ती कारण ती पहिला रू आहे. बाकीच्या गायांची बाल्याची सवय तृप्तीच्या पप्पांनी मोडली. मोठ्या बादलीत पाणी मशीन धुवायला, लहान्या बादलीत पाणी गाया पाणी व्हायला. शेण टाकलं बाई गाईने. चल. तर मंडळी अशा प्रकारे आपला आता संध्याकाळची गाय पिळायची पण तयारी झालेली आहे. अजून अर्धा तासाने गाय पिळायची आहे. तर चला मंडळी, आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, कमेंट आणि शेअर करायला विसरू नका. Bye bye.